बोला, जोरात बोला.
17 रोजीला जो उपोषण सुरू केलं होतं, परेश नाका ते एकदरा आणि माझेरी आणि राजपूर या संदर्भात अमरण उपोषणला बसलो होतो 17 तारखेला. तर आज 18 तारखेला रोजी 6 वाजता सोडत आहे. एक महिन्यासाठी हां, स्थगिती देते त्यांच्या पत्रानुसार, कारण त्यांनी पत्रामध्ये असा उल्लेख केलेला आहे, एक महिन्यात सुरुवात करण्याचे प्रयत्न करण्यात येत आहे. आमचं सार्वजनिक बांधकाम मुरुड अलिबाग अधिकाऱ्यांवर विश्वास नाही आहे. सन्माननीय आमदार महेंद्र दळवी साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून मी आज उपोषणाला स्थगिती देत आहे. सर्वांना मी धन्यवाद देतो, सर्व गावकऱ्यांना, स्थानिक शहरातले पदाधिकारी आणि पद्मदुर्ग व्यवसायकरी मंडळांना धन्यवाद.
त्यांनी पाठिंबा दिले.
हे जे उपोषणाला जे बसलेलो आहोत, बरोबर, परेश नाकापासून मारुती नाका, मारुती नाकापासून ते समुद्रकिनारी, समुद्रकिनाऱ्यापासून ते मच्छी मार्केट एकदरा, जवळपास 2023ला ह्याची वर्क ऑर्डर निघाली. सुप्रभात कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडे तो 7/7/23ला इश्यू झालेला आहे. आत्ता ती वर्क ऑर्डर संपली, 2025 चालू झालेला आहे. अद्याप रोडची परिस्थिती एवढी गंभीर झालेली आहे हिशोबाच्या बाहेर. पर्यटकाच्या दृष्टिकोनातून, रोजगाराच्या दृष्टिकोनातून समुद्रकिनारी आणि मच्छी मार्केट एवढी भयानक परिस्थिती झालेली आहे. आलं लक्षात? अपघात जवळजवळ 2-4 वेळा अपघात झालेला आहे. एवढी बिकट परिस्थिती आहे ना, हिशोबाच्या बाहेर. कसे सहन करतोय स्थानिक रोजगार आणि पर्यटक, अक्षरशः भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याच्यामध्ये आंदोलन करण्याचं कारण एकच आहे, वर्क ऑर्डर मिळून पण ती 2-2.5 वर्ष होऊन गेलेली तरी जैसे ते समुद्रकिनाऱ्यावरती जे सुशोभितीचं काम झालेलं आहे सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून, दळवी साहेबांच्या माध्यमातून, त्याला धरून हा रस्ता होणे खूप गरजेचं होतं. तो अद्याप झालेला नाही आहे. का झालेला नाही ईश्वराला माहिती. ह्याच्यासाठी ना इलाज खाते उपोषणाला बसावं लागलेलं आहे.
बोलणार आपण.
आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. लक्षात, चर्चेचा विषय चालू आहे लक्षात. त्याचप्रमाणे अधिकारी येत आहेत जात आहेत. आपला उद्देश कालपासून तो ठाम मत आहे की सुखदेव साहेब आपले येणं खूप आवश्यक आहे. कारण का आताचे जे अधिकारी आहेत लक्षात, ते जवळजवळ एक नवीन आलेत, काही 4 महिने, 5 महिने, 6 महिने, म्हणजे मागचा हिशोब आला लक्षात, मागचा त्यांना वस्तुस्थिती काय ही त्यांना माहिती नाही. आता कसे एक सुखदेव साहेब कसे त्यांचे बॉस आहेत, त्यांना सर्वस्व सगळ्या गोष्टी माहिती आहेत की कुठलं टेंडर पास झालं आहे, कुठलं काम बाकी आहे, कुठलं काम होणार आहे, कुठलं काम झालं आहे, कुठलं काम टेंडर मिळालं आहे, वर्क ऑर्डर झाले आहे तरी काम झालेलं नाही आहे, हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत त्यांना.
एकदा तुम्ही
आत्ताचा जो पाठिंबा आहे लक्षात, तर जवळपास लोकांचा, जनतेचा आशीर्वादाने, आलं लक्षात, आतापर्यंत लढा देत आलेलो आहेत. लोकांचा आशीर्वाद भक्कम आहेत, पण पक्षाविषयी कुठला नाही आहे. आलं लक्षात, माणुसकी आणि स्थानिक लोक, इतर गावागावातून लोकांचे आशीर्वाद. आतापर्यंत हा माझं चौथं ते पाचवं उपोषण असेल, ते सक्सेस झालेलं आहे. त्याला सर्व श्रेय मी जनतेला देतो आहे, सगळ्यांना देतो आहे. मगाशी आमचे काही शहरामधून जे काही कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षाचे, लक्षात, समाजसेवक, सामाजिक काम करणारे इथे बसले. त्याच्यानंतर इथून सार्वजनिक बांधकाम विभाग मुरुड इथे गेले कार्यालयात. तिथे विचारलं की आता उपोषणाला बसले तुम्ही, गांभीर्य आहे की नाही. त्या माध्यमातून खूप काही झालं. लक्षात, ह्याच्यापेक्षा आम्ही आंदोलन मोठ्या करू. आजच्या दिवसात तुम्ही संध्याकाळपर्यंत काय तो आम्हाला निर्णय द्या. आणि तसेच निघून आल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ अधिकारी आले. त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपण थोडंसं कमी ह्याच्यामध्ये करा, लवकरात लवकर तुम्ही हे करा आणि 10 दिवसामध्ये आपण, 10 ते 15 दिवसामध्ये आपण काम चालू करू. मला त्यांना एकच प्रश्न, लेखी अजून दिलेलं नाही आहे मला.
असा काही लेखी आश्वासन वगैरे दिलं आहे तुम्हाला?
हा लक्षात, लेखी त्यांना मी सांगितलं मला लेखी द्या आणि सुखदेव साहेबांच्या माध्यमातून जर मिळेल तर खूप चांगलं होईल. आमची माझेरी गाव आणि राजपूर गाव इथून शाळेच्या बस म्हणजे विद्यार्थ्यांना न्याय आणण्यासाठी असतात.
प्रवास करतात.
आलं लक्षात, त्या स्कूल बस ते जवळपास बंद केल्यात. त्याला नाहक विद्यार्थ्यांना त्रास होतो. आता त्यांच्या परीक्षा चालू आहेत ना, तिथे ST जात ना रिक्षा ना माध्यम, ते कुठलंच नाही.
आता 10वीच्या 12वीच्या परीक्षा चालू आहे.
आत्ता 10वी 12वीच्या परीक्षा अक्षरशः त्यांना काय काय चालत आले. आलं लक्षात. आणि ह्या रस्त्यामुळे एवढं भयानक परिस्थिती निर्माण झाली, ॲक्सिडेंट होते काय काय ठिकाणी, ॲक्सिडेंट होता होता वाटले पर्यटकाच्या माध्यमातून पण काही, म्हणून ह्या घाबरून स्कूल बस पण बंद केलेल्या आहेत. नाहक त्रास झालेला आहे मुलांना.